हाय मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज बनवून दाखवते वायरल कुणाफा रेसिपी. हे बघा, मी पाक करण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये साखर, विलायची घालून आपण पाक करून घेऊया आणि तूप घालून शेवया परतून घेऊया. माझ्याकडे हे शेवया होत्या म्हणून मी या घेतलेल्या आहेत. तर हे बघा, असं जास्त भाजून नाही घ्यायच्या, परतून घ्यायच्या. आणि ते आपण पाक केलेलं आहे ना, ते थोडंसं घालून आपण एक साईडला करून ठेवूया. आता 2 मोठ्या वाट्या दूध घेतलेलं आहे, कॉर्नफ्लावर, साखर, विलायची, मिल्क पावडर मी 2-2 चमचे घातलेत ना, चवीपुरती विलायची घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचा, नंतर मग गॅसवर ठेवायचा. ते बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं मिश्रण. आता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आपण शेवया एक काचेच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. छान अशा पसरून घ्यायच्या, थर लावून घ्यायचा आणि आपण दुधाचं मिश्रण केलेलं आहे ना, ते घालून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे. मी 1 तास ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, काढून घेऊया आणि त्याच्यावर वरती दुसरी लेअर लावून घेऊया. अशी छान लेअर लावून घेतलेली आहे. थोडंसं आपलं पाक राहिलेला तो वरून घालून घेऊया. सजावटीसाठी पिस्ता घालायचा, तुमच्याकडे जे असेल ते घाला. पिस्ता घालून घेऊया, गुलाबाच्या पाकळ्या, असं छान डेकोरेशन करायचं, चांदीचं वर्क. चला बोललं आपली वायरल रेसिपी आहे तर करून बघूया. तर खूप छान झालेली आहे, सोपी पण आहे ना, खूप चवीला पण खूप छान लागते. आपण कट करून घेऊया, बघूया कसं झालंय.
हे बघा, खूप छान झालेली आहे रेसिपी. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.